नमस्कार, maharashtra T V twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेमरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. AHMEDNAGAR जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्याच्या सुसरे येथील सुपुत्र शहीद जवान पांडुरंग भाऊसाहेब उदागे देशरक्षणाचे कार्य करीत असताना शहीद झाले, ज्यांचे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान पांडुरंग भाऊसाहेब उदागे हे दोनशे बेचाळीस बटालियन सीआरपीएफ तुकडी पुणे येथील तळेगाव दाभाडे येथे सेवेत कार्य करत असताना नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास शहीद झाले. सायंकाळी सात वाजता सुसरे या गावी शासकीय इतमामात दोनशे बेचाळीस बटालियन सीआरपीएफच्या जवानांनी बिगुल वाजवून व बंदुकाच्या फेरू झाडून मानवंदना देऊन त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले. कोणत्याही परिस्थितीत देशसेवेत जायचंच हे स्वप्न उराशी बाळगून पांडुरंग उदागे यांनी शिक्षणाचे धडे घेतले. प्राथमिक, माध्यमिक शैक्षणिक गावी घेऊन शहीद पांडुरंग उदागे दोन हजार तीन साली सीआरपीएफ सेवेत रुजू झाले. त्यांनी एकवीस वर्षाच्या कालावधीत विविध ठिकाणी देशसेवा केली. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी, पोलीस अधिकारी, मंडळाधिकारी, सीआरपीएफ बटालियनचे अधिकारी व जवान यांनी सलामी देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार असून अंत्यसंस्काराला हजारोंचा जनसागर उपस्थित होता. त्यावेळी अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला. maharashtra T V twenty four साठी AHMEDNAGAR येथून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.